नमस्कार, Cook With Vandana Datir चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, पावसाळा चालू झालेला आहे, त्यासाठी आपण खारी तयार करणार आहोत. घरच्या घरी अगदी छान कमी साहित्यामध्ये तयार करायची आहे. एकदम खुसखुशीत आणि खस्ता खारी तयार करायची आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, आपण मैदा घेतलेला आहे, तीन वाटी मैदा घेतलेला आहे आणि अगोदर त्याचा साठा तयार करून घ्यायचा आहे. तर त्यात आपण तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यात दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर छान असं त्याचा साठा तयार करून घ्यायचा आहे, फेटून घ्यायचा आहे. खूप छान आणि टेस्टी खारी तयार होते आणि स्वच्छ आणि घरच्या साहित्यात आपण तयार करणार आहोत. बाहेर कसंही काही साहित्य वापरतात, आपण घरी आपण आपल्याला जे चांगलं साहित्य आहे आपण चांगल्या तुपात तेलात तयार करू शकतो. अशी ही पौष्टिक आणि छान खारी तयार करणार आहोत. साठा तयार करून झालेला आहे आपला. हे बघा, छान असा फेटून झालेला आहे. तीन वाटी आपण मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे. साठा तयार करून ठेवून ठेवून देऊया बाजूला आणि आपण मै कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी आपण दोन टीस्पून साजूक तूप घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालायचे. अगोदर मी एक टीस्पून घातले आणि नंतर सगळं मळून झाल्यानंतर आणखी एक टीस्पून तेल घालणार आहे. छान असं मळून घ्यायचं आहे, मिक्स करून चोळून घ्यायचं आहे हाताला छान एकदम. पिठाचा असा गोळा तयार झाला पाहिजे, मस्त छान गोळा तयार झाला पाहिजे पिठाचा. सर्व पिठाला असं मिसळून घ्यायचंय, चोळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी हे प्रमाणातच घालायचं आहे, खूप घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे पीठ. छान असा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. गोळा तयार झालेला आहे आपला छान आणि तो आपण एक अर्धा तास असा भिजत भिजून ठेवायचा आहे, झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे.
अर्धा तास आपण बाजूला ठेवून द्यायचा आहे गोळा तयार करून पीठ मळलेलं. आणि आपण कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे, बाजूला ठेवून दिलाय गोळा. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपलं पीठ आपलं छान भिजून झालेलं आहे, अर्धा तास झालेला आहे. पीठ आपलं छान भिजून झालेलं आहे. बघा किती छान मऊ आणि छान झालेलं आहे. अर्ध्या तासाने आपण त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण त्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत पेढ्यासारखे. आणि एक एक आपण लाटून घ्यायचं आहे. गोल करून छान असा मऊ करून लाटून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावायचं आहे आणि याचं पातळ एकदम छान हलक्या हाताने पातळ खूप लाटायचं आहे. जेवढं पातळ लाटू तेवढे छान आपले लेअर पडणार आहेत. हे बघा असं अशा प्रकारे छान असं एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि अजून आपण अशाच चार चारही गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. पातळ एकदम छान लाटल्या की त्याचे लेअर पण छान येतात आणि खुसखुशीत एकदम खमंग खुसखुशीत कुरकुरीत लागते. दुसरी पण लाटून झालेली आहे. कापडावर आपण झाकून ठेवलेले आहेत. सर्व ला चार लाट्या लाटून घेतलेल्या आहेत आपण. आणि साठा आपला तयार केलेला आहे ना, तो आपण सर्व पोळीला लावून घ्यायचा आहे. छान असा सगळीकडं पसरून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे छान असं सगळीकडं पसरून घ्यायचा आहे, लावून चोळून घ्यायचा एकदम छान. आणि ती दुसरी पोळी आपण ती आधी लाटून घेतलेली होती ती त्याच्यावर आपण ठेवायची आहे. आणि हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्यामुळे काय होईल की आपण जे तो साठा भरलेला आहे तो सगळीकडे स्प्रेड होईल. आणि परत त्याच्यावरती आपण दुसऱ्या लेअरला पण साठा लावून घ्यायचा आहे. आणि पुन्हा तिसरी पोळी आपण त्याच्यावर ठेवून दिलेली आहे. पुन्हा आपण त्याच्यावर दावा दाब देऊन लाटून घेऊन साठा लावणार आहोत. वरून साठा लावून घ्यायचा आहे. थोडंसं लाटून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडे साठा आपला छान लागला जातो आणि आणखी कढाई छान दाबल्या जातात. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे.
मिश्रण सगळीकडे लागलेलं आहे आणि आता त्या पुन्हा राहिलेलं आहे ते आपण लावून घ्यायचे वरच्या पो पोळीला पण सर्व साठा लावून घ्यायचा आहे आणि त्याची गुंडाळी करायची आहे. छान असा त्याचा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान आणि पातळ झालेला आहे, अशा रोल करून घ्यायचा. अशा प्र-, प्रकारे रोल तयार झालेला आहे आपला. थोडंसं दाबून द्यायचं आहे म्हणजे कडा आपल्या त्याच्या सुटणार नाही. आणि आता त्याचे आपण पीस करायचे तु करायचे आहे, एकसारखे तुकडे करायचे आहेत, कट करून घ्यायचे आहेत. पहिला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि एकसारखे तुकडे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपल्या खारी पण छान आणि लेअरवाल्या तयार होतील. हे बघा, असे सगळे आपण पीस तयार करून घेतलेले आहेत. एक एक आपण असं ताटात काढून ठेवून देऊया. ते बघा किती छान असे लेअर दिसतायत आणि लाटून आपण घ्यायचे आहेत, ताटात काढून घ्यायचे सर्व. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर जरूर करा, म्हणजेच माझ्या पुढील रेसिपी तुम्हाला रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. हे बघा, अशा प्रकारे आपण एक वडी घेतलेली आहे. थोडीशी उभी लाटायची आहे हलक्या हाताने, जेवढी आपण हलक्या हाताने लाटू तेवढे छान अशी, आणि पीठ मऊ असल्यामुळं ते लगेच लांबट आकाराची खारी तयार करायची आपल्याला. जशी आपल्याला पातळ हवी तशी आपण लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे. तेल पण आपलं गरम झालेलं आहे, तेलात आपण तळून घ्यायची आहे. फार मीडियम गॅसवरच तळायची आहे.
ते बघा कशी टुम्म फुगली आहे आणि लेअर पण पडले आहेत त्याचे त्याला. चहासोबत खायला. आणि हे बघा अशा प्रकारे आपली लेअरवाली खारी तयार झालेली आहे घरच्या घरी, एकदम छान आणि परफेक्ट झालेली आहे. बघू शकता तुम्ही लेअर किती छान पडलेले आहेत आणि खुसखुशीत तरी इतकी झाली आहे की तळतानीच ती आपली दिसते तशी. दुसरी पण आपण तयार करून घ्यायची आहे, लाटून घेतलेली आहे, तळून घ्यायची आहे. एक एक करून आपण सर्व असे तळून घेणार आहोत. छान असे लेअर पडलेले आहेत, थोडंसं दाबून द्यायचे म्हणजे ते आतून पण तळलं जातं. हे बघा कसे छान कलर पण छान आलेला आहे. मस्त लेअरवाली खारी आपली खुसखुशीत तयार झालेली आहे. कलर तर इतका छान आलेला आहे, चहासोबत एकदम मस्त लागणार आहे. सर्व आपण तळून घे घ्यायचे आहेत अशाच प्रकारे. बघू शकता तुम्ही सर्व कशा दिसतायत, परफेक्ट लेअर आलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. सर्व खारी आपल्या तयार करून झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी साठी बघितल्याबद्दल धन्यवाद.
सोबतच आजचा सुगम संगीताचा कार्यक्रम आम्ही समाप्त करत आहोत. हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून. सकाळचे अकरा वाजले. आता प्रसारित करतोय लोकगीतांचा कार्यक्रम. कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया प्रमिला दातार यांच्या स्वरात उमाकांत काणेकर यांची गीतरचना, संगीत दत्तराज खोत यांचं.
पिकले.
भाजी बरोबर तर पोळीच लागेल ना खायला. काय होतं? शिळ्या काय?